गुड मॉर्निंग सगळ्याला. बघा, आणि सकाळ सकाळ बघायचं एक्झाम चालू आहे आणि काय एक्झाम करते बघा मोबाईलमध्ये. हा मग मोबाईल बघत ती. उठ, आवर, चल. 9 वाजता जायचंय. कुशाल झोपली मोबाईल बघत. ब्रश कर, पाणी लावलं तुला. उठ. नको, 9 वाजता जायचं. नाश्ता अजून बाकी. 8 वाजलेत आता बघा, 8 वाजले. 10च मिनटं बाकी आहेत 8 वाजायला. हम्म?
7 वाजलं.
8 वाजलेत, 7 नाही. तर मी घेतलं आता बघा स्वयंपाक करायला. तर ठेवले तेल तापायला. मला करायच्या पानाच्या वड्या. पीठ म्हणून ठेवलंय आणि ते डोश्याचं पीठ पण आहे बघा चिवसाठी डब्याला. तर चला, आता मी घेते नाश्ता करून. चला उठ, तुझा डबा रेडी करायला. उठ उठ उठ, चा ब्रश कर, पळ. पान तापले, उठ. उठली का? तर हाय सगळ्यांना. बघा, आता वाजले 6 आणि चिऊला घेऊन चालले मी क्लासला सोडायला. बघा, कोणीच नाही तिला सोडायला. अजून गावाकडे आलेच नाही, आहे का नाही? भरलं काय घेतलं? मॅच. उद्या मॅथचा पेपर आहे, त्यांनी तयारी चालू आहे का नाही मॅथच्या पेपरची? हे तर चला, मी येते आता सोडून तिला.
तर बघा, आता मम्मी कुलूप लावतीये. कुलूप लावून पण झालं मम्मीचं. आता टेरेस लावली बघा.
होय, पावडर बघ कशी लावली. बघा, आमचा मेकअप कसा आहे. तर बघा, आम्ही आता पोहोचलोय अर्ध्यामध्ये. बघा, आता झाले 6 वाजून 20 मिनटं.
बघा किती ट्रॉफिक लागली, लागली ट्रॉफिक,
तर 20 मिनटं झालेत बघा. अजून 10 मिनटं लागतात जायला, म्हणजे अर्धा तास जायला लागतो आणि अर्धा तास यायला लागतो बघा,
ट्रॉफिक लागली का? ए मम्मी, आता काय? मम्मी काय?
आहे का नाही?
मम्मी काय?
फायनली आता पोहोचलोय बघा.
कोणी नाही लिफ्टमध्ये.
म्हणजे कोणीच नाही, थांबून घेतली ना वाटते मी. तर जायचंय. आले दोन वर आहे, चौथीवर जायचं ना आपल्याला.
फ्लोर. 2 1.
तर बसलो आम्ही लिफ्टमध्ये, तर चाललो, आहे का नाही? असं नाही ना, कशी थांबली? मी नाही येणार, पप्पा येणार घ्यायला.
असं पण आहे बघा.
तर इथं सोडायचंय चिऊला, इथं क्लास आहे. बाय.